डॉ_डे निमित्त धन्वंतरी रुग्णालय येथे मोफत हेल्थ चेकअपचे आयोजन करण्यात आले. यावेळी अनेक रुग्णांनी डोळ्याची तपासणी करण्यात आली. यावेळी शिबिराचे आयोजन श्री राधा मधुसूदन सनातन संस्कृती धन्वंतरी कोऑपरेटिव्ह हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन करण्यात आले. शिबिराचा अनेकांनी लाभ घेतला. धन्वंतरी रुग्णालय येथे सेवा देणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांचे समाजसेवी चंद्रकुमार जाजोदिया यांनी अभिनंदन केले. लवकरच हे रुग्णालय स्पेशलिस्टी करावी याकरिताही मदत लागेल ती देण्यास आपण तत्पर राहणार, अशी प्रतिक्रिया समाजसेवी चंद्रकुमार जाजोदिया यांनी स्पष्ट केली. या दरम्यान उपस्थित अनेकांनी आपली प्रतिक्रिया आमच्या सिटी न्यूजकडे व्यक्त केली.
श्री राधा मधुसूदन सनातनी संस्कृती धन्वंतरी सहकार्य रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने धन्वंतरी रुग्णालयात मोफत हेल्थ चेकअपचे आयोजन करण्यात आले. डॉ_डे निमित्त भव्य शिबिराचे आयोजन करून या शिबिराचा अनेकांनी लाभ घेतला. एक जुलैला शिबिराचे आयोजन करून सात रुग्णांची मोतियाबिंदाची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यात आली. धन्वंतरी रुग्णालय येथील डॉक्टर व त्यांच्या चमूने ही शस्त्रक्रिया अतिशय परिश्रम घेऊन योग्यरित्या पार पाडली. या शस्त्रक्रियेकरिता लागणारा संपूर्ण खर्च व औषधी यांचा खर्च रघुवीर मिठाई याचे संचालक श्री चंद्रकांतजी पोपट यांनी केले. तर लवकरात लवकर धन्वंतरी हॉस्पिटलचे धन्वंतरी सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल झाले पाहिजे, याकरिता लागणाऱ्या जेवढ्या काही मशिनरी व साहित्य सामग्रीची गरज भासणार आहे त्याकरिता आपण प्रयत्न करणार असे मनोगत समाजसेवी तसेच राधा मधुसूदन सनातनी संस्कृती फाउंडेशनचे समाजसेवक चंद्रकुमार उर्फ लप्पी भैया जाजोदिया यांनी यावेळी स्पष्ट केले.
धन्वंतरी रुग्णालय मुझे आज जीवन में एक बहुत बड़ा सौभाग्य मिला, यहाँ पर आया और यहाँ की जो एक्चुअल में सेवा देखी तो मैं इस सेवा को नमन करता हूँ। और बस सीधी सरल भाषा में इतना ही कहता हूँ कि यहाँ पर जितने भी लोग सेवा दे रहे हैं सब, उनको मैं यही कहना चाहूँगा कि आप जल्द से जल्द सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल बनाइए। उसके लिए जो भी मशीनरी है, समाज में अब यज्ञ में आहुति देने वाले लोगों की कमी नहीं है, उसके लिए जो भी इक्विपमेंट्स के रूप में आहुति चाहिए वो पूरी आ जाएंगी। वो चाहे हमको शासन से लाना पड़े, वो चाहे हमें कुछ संस्थाओं से लाना पड़े, चाहे वो हमको व्यक्तिगत रूप से देना पड़े, लेकिन वो निश्चित रूप से आ जाएंगे और शीघ्र आ जाएंगे।
यावेळी धन्वंतरी सहकारी रुग्णालय मॅनेजिंग डायरेक्टर अशोक ठाकरे, हरिना फाउंडेशन चंद्रकांत पोपट यांनी सुद्धा डॉ_डे निमित्त सर्व डॉक्टर आणि सीए दिनानिमित्त सर्व सीएंना शुभेच्छा दिल्या.
पहले तो आज डॉक्टर डे है, तो amravati शहर के और पूरे भारत भर के सभी डॉक्टरों को मैं डॉक्टर डे की हार्दिक शुभ शुभकामनाएं देता हूं। उसी प्रकार आज सीए डे भी है, तो सभी amravati शहर के और भारत के सीओ को मैं बधाई देता हूं सीए डे की। और आपने जैसा पूछा कि धन्वंतरी हॉस्पिटल और आप एक सामाजिक कार्य कार्यकर्ता है, तो ये एक हरिना फाउंडेशन जो amravati शहर में निरंतर काम करते आ रही है, नेत्रदान, अवयवदान, देहदान और ऑर्गन डोनेशन में, तो इसमें सक्रिय तरीके से amravati शहर बहुत अच्छे तरीके से रिस्पांस मिलता है और नेत्रदान भी अच्छे प्रकार से हो रहे हैं।
यावेळी रुपाली चांडक, समाजसेवक चंद्रकुमार जाजोदिया, चंद्रकांत पोपट, प्राध्यापक अशोक ठाकरे, आधार वृद्धाश्रम बडनेरा येथील ज्योती राठोड, डॉक्टर एस पाटील आदी उपस्थित होते.
डॉक्टर्स डे निमित्त आणि सी ए डे निमित्त मी सम अमरावतीकरांना, जेवढे डॉक्टर आणि सी ए आहेत त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज धन्वंतरी सरकारी रुग्णालयामध्ये ज्या I operation झालेले आहेत, मागच्या महिन्यात आम्ही मातोश्री वृद्धाश्रमाला शिबिर घेतलेलं होतं. त्या शिबिरामधून जे पेशंट निघाले त्यांना आज इथं ऑपरेट करण्यात आलेलं आहे. तर ऑपरेट करत असताना वनबंधू परिषद जे मेळघाटमध्ये कार्य करतं, एकल विद्यालय अभियान आम्ही राबवतो. मेळघाटमध्ये तीनशे तीस विद्या विद्यालय आमचे चालतात समाजाच्या माध्यमातून आणि त्या एकल विद्यालय माध्यमात मेळघाटमध्ये जे पेशंट आहेत, अनेक पेशंट मेळघाटमध्ये आहेत, तुम्हालाही माहीत आहे. यापुढे आमचे अध्यक्ष लप्पी भैया जाजोदिया जे आहेत amravati वनबंधू परिषदचे, यांनी आज जे इथं घोषित केलेलं आहे की मी शंभर ऑपरेशन मोफत करणार येणाऱ्या काळात धन्वंतरी सहकारी रुग्णालय रुग्णालयात.
आता वळूया पुढील बातमीकडे.